नमस्कार मंडळी, माऊलींच्या जीवनातील चमत्कारांबद्दल आपण बरंच वाचलंय, ऐकलंय. रेड्याच्या मुखातून वदवलेले वेद असोत, चांगदेवांच्या भेटीसाठी चालवलेली भिंत असो किंवा याही पुढे जाऊन एवढ्या कोवळ्या वयात त्यांनी लिहिलेली Dnyaneshwari असो. आज मी एका दुसऱ्याच चमत्काराबद्दल बोलणार आहे आणि न्यायाधीश राम केशव रानडे यांच्या पुस्तकाचा संदर्भ मी यासाठी घेतला आहे. लेखकाच्या शब्दात सांगायचे झाले तर ज्या खांबाला टेकून ज्ञानेश्वरांनी Dnyaneshwari लिहिली ती जागा आपली आहे अशाबद्दल एका विशिष्ट समाजाच्या लोकांनी हिंदूंवर नेवासे कोर्टात दावा आणला. हिंदूंच्या तर्फे सातारचे दादासाहेब करंदीकर हा दावा लढवित होते. दादासाहेब म्हणजे बॅरिस्टरचे बाप होते. दावा सुरू झाला आणि विरोधी पक्षातर्फे जे साक्षीदार येत होते ते दादासाहेबांच्या उलट तपासणीत सूर्यापुढे अगदी बर्फ वितळावा त्याप्रमाणे वितळून जात. पण पुढे अशी काही परिस्थिती निर्माण झाली की दादासाहेबांना तो दावा मध्येच सोडून दुसरीकडे जाणे भाग पडले. ते निघून गेले आणि दाव्याचा रंग पालटू लागला. विरोधी पक्षाकडे नामांकित वकील होते. दावा सुरू असताना विरोधी पक्षाचे लोक कोर्टात बोलायचे, ही जागा आता आपली होणार, मग आम्ही तो खांब फोडून टाकणार, त्याचे तुकडे तुकडे करणार आणि त्या जागी आमचे धर्मस्थळ बांधणार. हे बोल ऐकून Hindu लोक आतल्या आत रडायचे. पण दादासाहेब गेल्यामुळे दाव्याचा रंग पालटला होता आणि Hindu निराश झाले होते. काही Hindu लोक ज्या खांबाला टेकून ज्ञानेश्वरांनी Dnyaneshwari लिहिली त्या खांबाजवळ गेले. त्यांनी तेथे रात्रभर प्रार्थना केली आणि म्हणाले, Dnyaneshwara, अरे काहीतरी चमत्कार कर. पैठणला पूर्वी तू रेड्याच्या तोंडून वेद वदवलेस, त्या नेवाशाला काहीतरी चमत्कार करून दाखव. तू जर चमत्कार नाही केलास तर तुझा हा खांब उचलून फेकून दिला जाणार. तूच आता आमचे आश्रयस्थान, तुझा चमत्कार हाच आमचा आधार. आणि खरोखरच चमत्कारच झाला. दादासाहेब करंदीकर पुन्हा आपणहून नेवाशाला आले. ते म्हणाले, मी हा दावा सोडून परगावी गेलो खरा, पण तिकडे गेल्यावर रात्री माझ्या स्वप्नात Dnyaneshwar आले आणि मला म्हणाले, जा परत नेवाशाला आणि माझा दावा चालव. माझ्यासारख्याच्या स्वप्नात Dnyaneshwar आले हा फार मोठा चमत्कार आहे, हे फार मोठे भाग्य आहे. आता हा दावा मी फुकट चालवणार आणि पूर्वी घेतलेले पैसे देखील परत देणार. मग काय, दादासाहेबांनी तो दावा इतका उत्तम चालवला की ती जागा परत हिंदूंची ठरली.